नमस्कार. आजचे पंचांग बुधवार 3 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. जुलै महिना चालू होऊन आज तिसरा दिवस आहे. जुलै महिन्यात तुम्हाला उत्तुंग यश आणि उत्तम आरोग्य लाभो. समोर संकट दिसलं की त्या संकटाच्या डोक्यावर पाय ठेवून उभं राहायचं, झुंजायचं आणि विजय मिळत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही. छत्रपती शिवाजी महाराज. माऊली म्हणतात, मीपणा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीही येणार नाही. गण गण गणात बोते. श्री संत gajanan_maharaj Shegaon. चला पर्यावरणाचे प्लास्टिक पासून होणारे नुकसान वाचवूया. आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिन. भक्ती मार्गातून साधण्या प्रपंचात परमार्थ आदेशाने निवृत्तीच्या ज्ञानदेवांनी मांडला गीतेचा अर्थ. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. उडाली पक्षिणी गेली अंतराळी, चित्त बाळाजवळी ठेवून या. संत नामदेव महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभ बुधवार, आपला दिवस आनंदात जावो हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 3 जुलै 2024, 3 बुधवार, शकसंवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:05 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:20. चंद्रोदय 4 जुलैला 4:11 तर चंद्रास्त संध्याकाळी 5:06. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण. तिथी द्वादशी सकाळी 7:10 तर त्रयोदशी 4 जुलै सकाळी 5:54. नक्षत्र रोहिणी 4 जुलै 4:07 सकाळी. योग शूल सकाळी 9:02, करण तैतील सकाळी 7:10, त्यानंतर करण गर संध्याकाळी 6:29, त्यानंतर करण अणीच. चंद्र राशी वृषभ, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:39 ते 5:22. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त हा दुपारी 2:55 ते 3:48.
गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:19 पासून ते 7:41 पर्यंत. जे रोज माझे हे Panchang बघते त्यांना माहितीच आहे की गोधूली मुहूर्तात जेवण वर्ज्य असतं आणि केर कचरा काढणे वर्ज्य असतं. लक्ष्मीची कृपा असावी म्हणून ह्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अमृतकाल सकाळी 1 वाजल्यापासून ते सकाळी 2:33 पर्यंत 4 जुलैला. अशुभ समय राहुकाल दुपारी 12:43 पासून ते दुपारी 2:22 पर्यंत. राहुकाल या काळात कोणतेही महत्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे. गुलिक काल सकाळी 11:03 पासून ते 12:43 पर्यंत. यमगंड सकाळी 7:45 पासून ते 9:24 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा जुलै महिन्याचा मासिक राशी भविष्य, 12 राशींचे मी जुलै महिन्याचं राशी भविष्य सांगितले आहे आणि प्रत्येक राशीबद्दल महत्त्व आणि त्याचे वैशिष्ट्य सांगितलेले आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला फायदा होईल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. धन्यवाद.